नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 7 फेब्रुवारी शुक्रवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मी मुख्यमंत्री असताना फडणवीसांनी मला साथ दिली, आता ते मुख्यमंत्री आहेत त्यामुळे मी त्यांना साथ देत आहे. मी कुठेही नाराज नाही. लोक काहीही चर्चा करतात त्याकडे मी लक्ष देत नाही. काही कॅबिनेट मीटिंगमध्ये आम्ही महत्त्वाचे निर्णय एकत्रितपणे घेतल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री शिंदे हे गुरुवारी नांदेडमध्ये पत्रकारांशी बोलत होते. अनेक दिवसांपासून आपण या सरकारमध्ये नाराज असल्याच्या चर्चा असल्याचा प्रश्न पत्रकारांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांना केला. त्यावर त्यांनी तातडीने उत्तर देत, कोण म्हणतं मी नाराज आहे, मी कुठेही नाराज नाही. महायुतीचे सरकार चांगले काम करत आहे. गेल्या काही दिवसात मी, अजित पवार आणि फडणवीस यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय एकत्रितपणे घेतले आहेत. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. 10वी आणि 12वीच्या परीक्षेत कॉपी कराल तर फसाल, थेट फौजदारी गुन्हाच दाखल केला जाईल, असा इशारा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने 10वी आणि 12वीच्या परीक्षांना सामोऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना दिला आहे. 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारीपासून सुरू होत असल्यामुळे कॉपी करताना पकडल्या गेलेल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर हा निर्णय गंभीर परिणाम करणारा ठरू शकतो. विद्यार्थ्यांना काही अडचण असेल तर समुपदेशक नेमण्यात आले आहेत, त्यांची मदत विद्यार्थ्यांना घेता येईल. पण कॉपी करणे मात्र परीक्षार्थी विद्यार्थ्यांना महागात पडेल, असे शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. माघ शुद्ध एकादशी शनिवारी साजरी होत आहे. याकरिता दिंड्या वारकरी पंढरपूरच्या दिशेने मजल दरमजल करत येत आहेत. यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येतात. वारकऱ्यांसाठी चंद्रभागेचे स्नान फार पवित्र मानले जाते. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेण्यापूर्वी भाविक चंद्रभागा स्नान करतात. भाविकांना चंद्रभागा नदीपात्रात पवित्र स्नान करता यावे यासाठी दगडी पुलाजवळील बंधाऱ्यातून 240 क्युसेस पाणी सोडण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर शिवसेना ठाकरे गटात मोठी अस्वस्थता आणि अनेकांना त्यांच्या राजकीय भवितव्याची चिंता आहे. दरम्यान ठाकरे गटात मोठी खळबळ उडवून देणारी माहिती समोर आली आहे. उद्धव ठाकरेंकडील 6 खासदार शिंदे गटाच्या संपर्कात असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी एबीपी माझाला दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गटाच्या ऑपरेशन टायगरची चर्चा रंगली आहे. ऑपरेशन टायगरमध्ये ठाकरे गटाचे आणि काँग्रेसचे अनेक नेत्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश होणार असल्याचं सांगितलं जात आहे. याच दरम्यान शिवसेनेकडून ऑपरेशन टायगरची तयारी आता पूर्ण झाल्याचं समोर आलं आहे. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे 6 खासदार येत्या संसदेच्या अधिवेशनाच्या आधी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शिवपानंद आणि शेतरस्त्यांची हद्द निश्चित करून दर्जेदार कामे पूर्ण करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. तसेच शेतरस्ते बंद करणाऱ्यांवर महसूल प्रशासनामार्फत फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे स्पष्ट निर्देश त्यांनी प्रशासनाला दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अयोध्येत रामलल्लाच्या दर्शनाचे वेळापत्रक बदलण्यात आले आहे. आता मंदिर दररोज सुमारे 16 तास खुले राहील. शृंगार आरतीनंतर मंदिराचे दरवाजे सकाळी 6 वाजता भाविकांसाठी उघडतील. रात्री 10 वाजेपर्यंत रामलल्ला दर्शन देतील. या काळात संध्याकाळच्या आरतीसाठी दरवाजे फक्त 15 मिनिटे बंद राहतील. पूर्वी मंदिर सकाळी 7 ते रात्री 9:30 पर्यंत उघडे असायचे. म्हणजेच आता मंदिर 1.5 तास जास्त उघडे राहील. प्रयागराज महाकुंभातून परतणाऱ्या भाविकांच्या गर्दीमुळे वेळापत्रकात बदल करण्यात आल्याचे राम मंदिर ट्रस्टने म्हटले आहे.